स्वयंघोषित ओबीसी नेत्यामुळं ओबीसी आरक्षण अडचणीत, तर सर्वोच्च न्यायालयाचा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचा आदेश या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. तर आपण म्हणाल की न्यायालयानं निवडणुका घेण्याचा आदेश दिलेला आहे. महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, यांच्या निवडणुका घेण्याचे आदेश हे माननीय सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत. 4 आठवड्याच्या आत या ठिकाणी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करा आणि 4 महिन्याच्या आत निवडणुका घ्या, अशा प्रकारचे हे आदेश आहेत. आणि या आदेशावर स्वयंघोषित ओबीसी नेते व्यक्त होत आहेत. ते म्हणत आहेत की ओबीसीचं आरक्षण वाचलं, ओबीसीना हे मिळालं, ओबीसीच्या एवढ्या जागा कमी झाल्या होत्या. आणि मात्र मुळात सत्य हे आहे की ओबीसी आरक्षणाचा न्यायालयातला विषय संपलेला होता. तिथं का न्यायालयामध्ये हा विषय का गेला, तर फक्त एकच कारण होतं. त्यावेळेस 94 नगर परिषद आणि नगरपंचायतीचा मिळून 94 ठिकाणी निवडणुका झाल्या होत्या आणि त्या ठिकाणी ओबीसीला आरक्षण नव्हतं. आणि त्याचं नोटिफिकेशन निघालं, अर्ज मागवलं आणि न्यायालयामध्ये ते प्रकरण गेलं. कारण अगोदर त्यावेळेस उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं, ज्यावेळेस हा न्यायमूर्ती बांठे आयोग आला त्यावेळेस, आणि त्याचा अहवाल आला त्यावेळेस त्या ठिकाणी युतीचं सरकार आलं होतं. आणि मग युतीच्या सरकारने अट्टहास केला की नाही, मागच्या ठिकाणी सुद्धा ते आरक्षण लागू करा. तर न्यायालयाचं म्हणणं असं होतं की ते आता अगोदरचा भाग आहे, त्याला त्यात आरक्षण देता येणार नाही. फक्त 94 नगरपालिका आणि नगर परिषदेचा हा विषय होता, एवढ्यासाठी ते न्यायालयात गेलं. दुसऱ्या बाजूला प्रभाग रचना निश्चित करण्याचा अधिकार कुणाचा, तो निवडणूक आयोगाचा होता, तो राज्य सरकारनं स्वतःकडे घेतला आणि ते एक प्रकरण सर्वोच्च न्यायालयात स्वतंत्ररित्या दाखल झालं. हे दोन्ही प्रकरणं एकत्रित केले न्यायालयानं. पहा, याला जबाबदार कोण आहे हे पुन्हा एकदा आपण निश्चित केलं पाहिजे. आणि सर्वोच्च न्यायालयानं अगोदर असं सांगितलं होतं, तसं ओबीसीला 27% आरक्षण हे 1994मध्ये या ठिकाणी 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती ज्यावेळेस झाली स्थानिक स्वराज्य संस्थेची, 73वी ग्रामीण भागासाठी आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये ओबीसीना 27% जागा राखीव आहेत. तर 74वी घटना दुरुस्ती ही शहरी भागासाठी आहे, ज्यामध्ये महानगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, या ठिकाणी ओबीसीना 27% आरक्षण आहे. कधीपासनं? 94 पासनं 2022 पर्यंत ते होतं. पहा, हे जे म्हणताय मिळालं मिळालं, 94 पासून ते आहे. बरं, आणखी पुढचा भाग पाहू आपण की काल न्यायालयानं जो आदेश दिला की जुनं आरक्षण जे होतं त्या प्रमाणात निवडणुका घ्याव्या आणि नवीन जो न्यायालयाचा निर्णय येईल तो त्यांना बाध्य राहील असं न्यायालयानं स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणजे आता निवडणुका होणार आणि सब्जेक्ट टू सुप्रीम कोर्टाचा निकाल, म्हणजे त्याच्या अधीन राहून हा निकाल येणार आहे. उद्या जर काही या ठिकाणी न्यायालयानं वेगळा निर्णय दिला आणि त्याचे परिणाम या लोकांची पदं गेली, कारण यापूर्वी अशी पदं गेलेली आहेत, अशी उदाहरणं आहेत, अशी जर पदं गेली तर याला जबाबदार हे स्वयंघोषित ओबीसी नेते आहेत, कारण त्यांनी मांडणीच अशा पद्धतीनं केलेली आहे की त्यांनी ओबीसीच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. 94 पासून 22 पर्यंत हे आरक्षण होतं. 22 मध्ये का थांबलं? तर 2022 मध्ये सर्वोच्च न्यायालयाचा विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन, विकास गवळी हे सुद्धा ओबीसीचेच कार्यकर्ते आहेत आणि हे प्रकरण या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. सुप्रीम कोर्टाने ट्रिपल टेस्ट सुचवली, 3 चाचण्या सांगितल्या. एक, स्वतंत्र आयोग असला पाहिजे, 2, एम्पिरिकल डेटा असला पाहिजे, 3, आरक्षण हे 50% पेक्षा जास्त असू नये. न्यायमूर्ती जयंत कुमार बांठिया यांचा स्वायत्त स्वतंत्र आयोग केला, त्यांनी एम्पिरिकल डेटा गोळा केला ज्यामध्ये 37% ओबीसीची लोकसंख्या आहे. 37% ओबीसीची, ओबीसी म्हणजे कोण? तर ओबीसी, NT, VJNT म्हणजे NTचे अबकड प्रवर्ग, SBC या सगळ्यांची मिळून या ठिकाणी 37% लोकसंख्या आहे असा अहवाल न्यायालयात हा जवळपास त्या ठिकाणी 781 पानाचा अहवाल हा न्यायालयात सादर केलेला आहे. आणि तिसरं म्हणजे 50%च्या आतलं 27% आरक्षण दिलं. म्हणजे बांठिया आयोगानं सुद्धा 27% आरक्षणाची शिफारस केली, ती शिफारस सरकारनं स्वीकारली, ती लागू केलं आणि न्यायालयात ते मांडलं, न्यायालयाने ते ग्राह्य धरलं. म्हणजे 1994 पासून आजपर्यंत ओबीसीना 27% आरक्षण होत आहे, राहणार, यात काय दुमत आहे का? अजिबात असण्याचं कारण नाही. मग हे का बढवून घेत आहेत स्वतःची की आमच्यामुळे आरक्षण मिळालं, आमच्या जागा वाचल्या? उलट ओबीसी आरक्षण जो विषय संपलेला होता आता पुन्हा नव्यानं तो या ठिकाणी चुकीच्या इंटरप्रिटेशन या ठिकाणी सब्जेक्ट टू निकाल सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल येईल तो बाध्य राहील असं सांगितलं. तर काल न्यायमूर्ती सूर्यकांत व न्यायमूर्ती NK Singh यांच्या 2 सदस्यीय खंडपीठापुढे ही सुनावणी झाली आणि म्हणजे न्यायालयानं असं म्हटलं की निवडणुका घ्यायच्याच नाही का असा सवाल केला तर 2022च्या आधीच्या आरक्षणावर आधारित निवडणुका घेण्याचं आरक्षण त्या ठिकाणी दिलं. आणि न्यायालयानं सांगितलं की आरक्षण आता रेल्वेच्या डब्यासारखं झालेलं आहे, कारण डब्यात जे बसले ते दुसऱ्याला येऊ देत नाहीत असंही न्यायालयानं या ठिकाणी म्हटलं. निवडणुका घेण्यापासून रोखलं जाऊ नये, लोकशाहीची व्याख्या राखली जावी, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यापेक्षा लोकप्रतिनिधी, जनतेचे प्रतिनिधी जनतेला निवडण्याचा अधिकार आहे असं न्यायालयानं म्हटलं. आणि न्यायालयानं वेळेवर निवडणुका घ्या म्हटलं आणि जे काही न्यायालयाचा निकाल येईल तो घेऊ. आणि 11 मार्च 22ला उद्धव ठाकरे सरकार होतं, बांटे आयोग स्थापन केला. 7 जुलै 22ला बांटे आयोगाचा अहवाल सादर झाला आणि शासनाला 27% आरक्षणाची शिफारस झाली. आता ज्यामुळं या 4 महिन्याच्या आत 29 महानगरपालिका, 244 नगरपरिषदा, 41 नगरपंचायती, 34 पैकी 34 जिल्हा परिषदा आणि 289 पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. मात्र सगळ्यात मोठा खोटा हा बसलेला आहे की आता न्यायालय कसा निर्णय देतं आणि हे का झालं, जे काही 8 आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्यात आदिवासीवर अन्याय होतोय आणि त्यामुळं त्या ठिकाणची लोकसंख्या गृहीत धरून त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण कमी करण्यात आलं होतं किंवा जिथं 50%पेक्षा जास्त आदिवासी असतील तिथं ओबीसीना 0% आरक्षण आहे. हाच निकाल या ठिकाणी भविष्यात आला आणि जर ओबीसीचं नुकसान झालं तर याला स्वयंघोषित ओबीसी नेते जबाबदार असतील.